नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli marathi YouTube channel. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पीक विमा भरण्यात सुरुवात होणार आहे. पीक विमा भरण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा एक पीक पेरा देखील भरून द्यावा लागतो. तो पीक पेरा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा, त्याचबरोबर अचूकरित्या कशा पद्धतीने भरायचा याविषयीचा आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. गरजू मित्रांना आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेटसाठी myboli marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कसलाही वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजना Kharip Hangam दोन हजार पंचवीस सव्वीस अशा प्रकारचा हा पीक पेरा आहे. पीक पेरा बाबत स्वयं घोषणापत्र आपण जे पाहत आहे हे पीक पेरा स्वयंघोषणापत्र आहे. हे तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि अशा प्रकारचा पीक पेरा डाउनलोड करून घ्या. त्याची प्रिंट काढा आणि तो कशा पद्धतीने भरायचा आता आपण येथून पुढे पाहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अतिशय सोप्या पद्धतीत आणि मराठीत हा पीक पेरा भरायचा आहे. अतिशय सोपा आहे, फक्त थोडं लक्ष देऊन काळजीपूर्वक भरा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी असं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचे पूर्ण नाव टाकायचे आहे. या ठिकाणी जसं तुम्ही फार्मर I D मध्ये नाव आहे तसंच नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. दरवर्षी तुम्ही सातबाऱ्यावर जसं नाव आहे तसं टाकत होता, परंतु आता ज्याप्रमाणे तुमचे फार्मर I D वरती नाव आहे तशाच प्रकारे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण एक डबिंग म्हणून या ठिकाणी नाव टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपण या ठिकाणी नाव टाकून घेतले आहे. तुम्ही ज्या शेतकऱ्याचा हा पीक पेरा भरत आहात त्या शेतकऱ्याचे या ठिकाणी व्यवस्थित नाव टाकून घ्या. यानंतर याच्याच पुढे राहणार असे सांगितले आहे. या ठिकाणी जो पत्ता तुमच्या आधार कार्डवरती आहे तोच पत्ता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण आधार कार्डवरील पत्ता टाकून घेऊया. अशा पद्धतीने राहणार या ठिकाणी टाकून घेतले आहे. यानंतर याच्याच पुढे तालुका विचारला गेला आहे. या ठिकाणी जो काय तुमच्या आधार कार्डवरती तालुका आहे तोच तालुका या ठिकाणी देखील टाकून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही तालुका टाकून घेतला आहे. तालुका टाकून घेतल्यानंतर याच्याच पुढे जिल्हा विचारला गेला आहे. या ठिकाणी जो काय आपला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण जिल्हा देखील या ठिकाणी टाकून घेतला आहे. आता आपण पुढील माहिती पाहूया. येथील शेतकरी असून आठ उतार्याप्रमाणे माझ्या नावे मौजे टिंबटिंबमध्ये एकूण क्षेत्र हेक्टरमध्ये एवढे असून त्यापैकी Kharip Hangam म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझ्या नावे मौजे म्हणजे आपले ज्या ग्रामपंचायतमध्ये शेती येते त्या ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे आपले क्षेत्र म्हणजे आपली शेती ज्या ग्रामपंचायत अंतर्गत येते त्या ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी ग्रामपंचायतचं नाव टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नाव टाकून घेतले आहे. याच्याच पुढे पाहूया. यामध्ये एकूण क्षेत्र आपले जेवढे क्षेत्र आहे या ग्रामपंचायतमध्ये ते क्षेत्र या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. क्षेत्र टाकताना हेक्टरमध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हेक्टरमध्ये क्षेत्र टाकून घ्यायचे आहे. पूर्ण एकूण क्षेत्र जेवढं आहे तेवढं क्षेत्र या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यानंतर हेक्टर स्लॅश आर एवढे असून त्यापैकी Kharip Hangam दोन हजार पंचवीस सव्वीस साठी खालील पिकाची पेरणी केली आहे. याकरिता स्वयंघोषणापत्र देत आहे. अशा पद्धतीने आपण स्वयंघोषणापत्र देत आहोत. या ठिकाणी ती माहिती खाली भरून घ्यायची आहे. या ठिकाणी देखील तुम्ही लक्ष द्या. या ठिकाणी अशा प्रकारचे एक कॉलम दिले आहे. गावाचे नाव, गट नंबर, खाते क्रमांक, क्षेत्र, पिकाचे नाव, पेरलेले क्षेत्र आणि लागवडीचा दिनांक याची माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. या ठिकाणी जर तुम्ही एकापेक्षा जास्त पिके घेतली असतील शेतामध्ये तर त्याची देखील डिटेल्स याच पीक पेऱ्यामध्ये द्यायची आहे, किंवा जर तुमचे एकापेक्षा जास्त गट क्रमांक असतील तर त्याची देखील माहिती याच रकान्यामध्ये द्यायची आहे. आपले एवढे क्षेत्र आहे आणि एकच गट क्रमांक आहे, त्यासाठी आपण एकच माहिती या ठिकाणी लिहून घेणार आहे आणि आपल्या शेतामध्ये देखील एकच पीक आहे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी भरून घेणार आहोत. या ठिकाणी जर तुमच्या शेतामध्ये वेगवेगळे पिकं असतील तर त्याची देखील या ठिकाणी विभागणी करून कोणत्या क्षेत्रामध्ये आणि किती क्षेत्रामध्ये हे तुम्ही पीक पेरले आहे त्याची देखील तुम्हाला माहिती या ठिकाणी द्यावी लागेल. या ठिकाणी आपल्या केसमध्ये फक्त एकच पीक पेरले गेले आहे, त्यासाठी आपण एकाच पिकाची माहिती या ठिकाणी भरून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गावाचे नाव, या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी आपली शेती आहे त्या ठिकाणचे गावाचे नाव अर्थात ग्रामपंचायतचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण त्या ग्रामपंचायतचं नाव टाकून घेऊया.
या अगोदर आपण मोजे या ठिकाणी देखील अशा प्रकारचे नाव टाकले आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने आपण ज्या ग्रामपंचायतमध्ये आपली शेती येते त्या ग्रामपंचायतचं नाव मोजे या ठिकाणी टाकले आहे, तेच नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. गावाचे नाव आहे त्या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. यानंतर याच्याच पुढचा रकाना आहे गट क्रमांक, जो काय तुमचा गट क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. गट क्रमांक टाकून झाल्यानंतर याच्याच पुढे खाते क्रमांक विचारला आहे, या ठिकाणी तुम्ही खाते क्रमांक टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. यानंतर याच्याच पुढे क्षेत्र विचारले आहे, या ठिकाणी क्षेत्र टाकताना तुमचं एकूण क्षेत्र जेवढं आहे तेवढं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुमचे एकूण क्षेत्र टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पिकाचे नाव, जे काही तुम्ही शेतामध्ये पीक पेरले आहे त्याचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिकाचे नाव टाकून घेतले आहे. यानंतर याच्याच पुढे पेरलेले क्षेत्र हेक्टरमध्ये टाकून घ्यायचे आहे. हे आपले एकूण क्षेत्र आहे, याच्यापैकी आपण किती क्षेत्र पेरले आहे त्याची माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आपले पूर्ण क्षेत्र आपण हे एकच पीक पेरलेले आहे म्हणून आपण पूर्ण क्षेत्र या ठिकाणी टाकून घेणार आहे. क्षेत्र टाकताना अशा पद्धतीने टाका. सर्वप्रथम या ठिकाणी झिरो टाका आणि यानंतर पुढचे हेक्टर जसा असेल पॉईंट तो या ठिकाणी टाकून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही हेक्टरमध्ये क्षेत्र टाकून घ्या. या ठिकाणी टाकताना झिरो पॉईंट पंचावन्न असे टाका आणि या ठिकाणी टाकताना झिरो अलीकड अलीकडल्या रकान्यामध्ये टाका आणि आर मध्ये पंचावन्न अशा पद्धतीने टाका. यानंतर याच्याच पुढे लागवडीचा दिनांक असा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी जेव्हा तुम्ही पेरणी केली आहे तो दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपली तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण तारीख टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पहा अशा पद्धतीने या ठिकाणी आपली तारीख टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही आणखीन देखील याच क्षेत्रामध्ये म्हणजे याच गट क्रमांकामध्ये आणखीन देखील पिके घेतली असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याची देखील माहिती या ठिकाणी देऊ शकता. आपल्या केसमध्ये एकच पीक आहे आणि संपूर्ण क्षेत्रामध्ये हे पीक पेरलेले आहे म्हणून आपण फक्त पहिलाच क्रम या ठिकाणी भरून घेतलेला आहे. या ठिकाणी आता काय करायचं आहे, आता या ठिकाणाहून अशी क्रॉस रेष या ठिकाणापर्यंत मारायची आहे. या ठिकाणी आपण क्रॉस रेष मारून घेऊया.
यापासून सुरुवात करा आणि यापर्यंत अशा प्रकारची क्रॉस रेष मारा. अशा पद्धतीने या ठिकाणी क्रॉस रेष मारायची आहे. क्रॉस रेष मारत असताना या ठिकाणी वेगळ्या पेनचा वापर करायचा नाही, एकाच पेनचा वापर करायचा आहे. निळ्या किंवा काळ्या पेनचा वापर तुम्ही केला तरी चालेल, परंतु शक्यतो निळ्याच पेनचा वापर करा. या ठिकाणी लाल कलरमध्ये मी रेष मारली आहे, परंतु तुम्ही अशा लाल कलरमध्ये रेष मारू नका. जो तुम्ही पेन वापरत आहात त्याच पेनचा वापर या क्रॉस रेषसाठी करा. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी क्रॉस रेष मारून घेतली आहे. आता या ठिकाणी सर्वात खाली एन ए असं लिहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एन ए लिहायचं आहे, एन ए एन ए अशा पद्धतीने लिहून घेतले आहे. एन ए का लिहायचं आहे म्हणजे not applicable. या ठिकाणचे जे काही रकाने आहेत ते not applicable आहेत, हे भरण्याची गरज नाही, म्हणून आपण या ठिकाणी एन ए लिहिले आहे. यानंतर याच्याच खाली आपल्याला काही माहिती भरून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरील दिलेली माहिती ही खरी असून चुकीची आढळल्यास कायदेशीर कारवाईस मी सर्वस्वी जबाबदार राहील, अशा प्रकारची या ठिकाणी सांगितलेली आहे. यानंतर याच्याच खाली एक टीप दिलेली आहे, पीक विमा येणे अथवा न येणे यास केंद्र चालक जबाबदार राहणार नाही. यानंतर याच्याच पुढे आधार क्रमांक विचारला आहे. या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याचा बारांकी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकून घेऊया. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा तुम्ही आधार क्रमांक टाकू शकता. मी एक डबिंग म्हणून एक काही अंक या ठिकाणी टाकून घेत आहे. तुम्ही शेतकऱ्याचा जो काही आधार क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकू शकता. आधार क्रमांक टाकताना या रकान्यामध्ये बरोबर टाकून घ्यायचा आहे, अजिबात बाहेरल्या साईडला जाऊन द्यायचा नाही. या ठिकाणी व्यवस्थित आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे, चुकू द्यायचा नाही. यानंतर याच्याच खाली शेतकऱ्याचा बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बँक खाते क्रमांक टाकत असताना या ठिकाणी आधार सीडिंग अर्थात जे तुमच्या आधार लिंक डीबीटी अकाउंट आहे तेच अकाउंट या ठिकाणी टाकून घ्या. या अगोदर कोणतेही अकाउंट टाकले तरी चालत होते, परंतु मी तुम्हाला सांगेल की कोणतीही अडचण येणार नाही, यासाठी तुमचे आधार लिंक अकाउंटच या ठिकाणी टाकून घ्या. आधार सेटिंगला अकाउंट तुमचे कोणते आहे ते एकदा चेक करा. त्याचा देखील ऑलरेडी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे, तो एकदा चेक करा आणि तेच अकाउंट या ठिकाणी टाकून घ्या. या ठिकाणी आपण अकाउंट टाकून घेऊया.
अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्याचे अकाउंट टाकू शकता. मी एक डबिंग म्हणून आपला अंदाजे एक अकाउंट टाकून घेतलं आहे. हे कोणत्याही कोणत्याही शेतकऱ्याचे अकाउंट नाही, एक आपलं एक उदाहरणार्थ म्हणून या ठिकाणी अकाउंट नंबर टाकून घेतला आहे. यानंतर याच्याच खाली बँकेचे नाव विचारले गेले आहे. तुमची जी काही बँक असेल त्या बँकेचे नाव या ठिकाणी टाकून घ्या. या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल की या ठिकाणी तुम्ही इंग्रजीत माहिती भरून घ्या, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. फॉर्म जरी मराठीत असला तरी या ठिकाणी बँकेचे नाव टाकताना आणि I F S C code टाकताना इंग्रजीमध्येच टाका. अशा पद्धतीने आपण युनियन बँक ऑफ इंडिया अशा पद्धतीने टाकून घेतले आहे. आता या ठिकाणी जो काही तुमच्या बँकेचा I F S C code असेल तो या ठिकाणी टाकून घ्या. अशा पद्धतीने बँकेचा I F S C code व्यवस्थित न चुकता या ठिकाणी टाकून घ्या. आणि यानंतर शाखा या ठिकाणी जर तुम्ही मराठीत टाकलं तरी देखील चालेल, परंतु या ठिकाणी तुम्ही इंग्रजी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने शाखेचे नाव या ठिकाणी टाकून घेतले आहे. तुम्ही या ठिकाणी मराठीत टाकलं तरी देखील काही प्रॉब्लेम नाही, फक्त I F S C code इंग्रजीत टाकणं हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही मराठीत टाकू नका. ही माहिती देखील तुम्ही मराठीत भरली तरी काही अडचण नाही, ही माहिती देखील मराठीत भरली तरी देखील काही अडचण नाही. फक्त I F S C code टाकताना मराठीत भरू नका, हा इंग्रजीमध्येच टाका. यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी विचारला गेला आहे. आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आपण टाकून घेऊया. एक डबिंग म्हणून या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकत आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घेतला आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा फार्मर I D क्रमांक अर्थात शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो काय असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या अगोदर शेतकऱ्याचा ओळखपत्र क्रमांक टाकण्याची गरज नव्हती, परंतु आता कंपल्सरी झालेला आहे. तुम्ही फार्मर I D registration केलं नसेल तर स्वतः फार्मर I D registration कसे करायचे याचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि स्वतः फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या. किंवा तुम्ही सी एस सी चालक असाल तर सी एस सी चालकामध्ये देखील कशा पद्धतीने फार्मर रजिस्ट्रेशन करायचे याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि तशा पद्धतीने या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि तुमचा I D आल्यानंतर जो काही तुमचा फार्मर I D आला असेल तो या ठिकाणी टाकून घ्या.
या ठिकाणी आपण एक उदाहरणार्थ म्हणून फार्मर I D टाकून घेत आहोत. तुम्ही जो काय तुमचा फार्मर I D असेल तो या ठिकाणी टाकून घ्या. अशा पद्धतीने अगदी बरोबर या ठिकाणी तुम्ही आकडे टाकून घ्या. तुमचा फार्मर I D क्रमांक या ठिकाणी टाकून झाल्यानंतर याच्याच खाली ठिकाण विचारले गेले आहे. जे काही तुम्ही ठिकाण आहे म्हणजे ज्या ठिकाणाहून तुम्ही हा फॉर्म भरत आहेत त्या ठिकाणचे नाव या ठिकाणी टाकून घ्या. आता तुम्ही ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरत आहात त्या ठिकाणचं नाव या ठिकाणी टाकून घ्या. आणि याच्याच खाली दिनांक विचारले गेले आहे. तुम्ही हा फॉर्म कधी भरत आहात त्याची दिनांक या ठिकाणी टाकून घ्या. आपण हा फॉर्म एक जुलै नंतरच भरणार आहे. आत्ता पंचवीस तारीख आहे, परंतु आपण एक जुलैपासून साधारण तीस एकतीस जुलै जे काही तारीख असेल तोपर्यंत आपण हा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी एक जुलैच्या पुढचीच तारीख या ठिकाणी येईल. आपण या ठिकाणी एक जुलै अशा पद्धतीने टाकून घेऊया. अशा पद्धतीने एक जुलै दोन हजार पंचवीस अशा पद्धतीची तारीख या ठिकाणी टाकून घेतली आहे. आता या ठिकाणी सर्वात शेवटी शेतकऱ्याची स्वाक्षरी स्लॅश अंगठा असा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा जर अंगठा असेल तर तो शाईमध्ये बुडवा आणि त्या ठिकाणी त्यांचा डावा अंगठा या ठिकाणी द्या. अंगठा दिल्यानंतर या ठिकाणी त्यांचे पूर्ण नाव टाकून घ्या आणि या ठिकाणी लिहा यांचा डाव्या हाताचा ठसा अशा पद्धतीने लिहा. या ठिकाणी जर शेतकऱ्याची सही असेल तर या ठिकाणी डायरेक्ट सही अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीने शेतकऱ्याची सही या ठिकाणी करू शकता किंवा जर शेतकऱ्याने सही या ठिकाणी केली तरी देखील चालेल. या ठिकाणी सही करा आणि या ठिकाणी शेतकऱ्याचे पूर्ण नाव टाकून घ्या. अशा पद्धतीने पिक पेरा कसा भरायचा याविषयीचा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचणीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.